नमस्कार शेतकरी बांधवांनो, गव्हाच्या पेरणीबाबत आपण तुम्हाला काही सविस्तर माहिती या खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा आपण त्या पहिल्या माध्यमातून दिलेल्या आहे. आणि दरवर्षी प्रमाणे आपण काही काही नवीन व्हिडिओ शेतकऱ्यासाठी घेत असतो. त्यातील एक भाग आता गव्हाचं व्यवस्थापन हा एक भाग आहोत माध्यमातून, लाईव्ह माध्यमातून. तर आताच तुम्ही बघू शकता मी शेतामध्ये पाणी भरत आहोत आणि पाणी भरताना शेतकऱ्याला काय काय मेहनत घ्यावं लागते ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. बघू शकता, पाणी भरताना शेतकरी अनेक गोष्टी बघत असतो, जसं की याला तुम्ही आरी म्हणता, सरी म्हणता किंवा काही भागात ताशे म्हणतात, कधी बांध बांधणी म्हणतात, असे वेगवेगळे नावं आहे. अशा पद्धतीने बांधणी केल्या जाते. 2 दिवसापूर्वी दिवाळीच्या आत बाहेर आपण हा गहू पेरलेला आहे. स्वच्छ आणि क्लीन वावर आहे. तुम्ही एकदा नजर टाकू शकता. पाठीमागे सुद्धा सोयाबीनची शेती आहे आणि त्यामध्ये आता आपण हे पाणी भरणे हे काम चालू केलेलं आहे. 2 दिवस झाल्यावर गव्हामध्ये पाणी देणे खूप महत्त्वाचा भाग असतो आणि आपण आता पाणी देणं सुरू केलं आहे. ही आऱ्या ज्या पाणी भरून झालेल्या आहे त्या आपण तुम्हाला दाखवतो आणि पाणी भरून आलो आहे ते पण तुम्हाला दाखवतो. 2 दिवस पेरणी होऊन झाल्यामुळे गव्हामध्ये जर्मिनेशन व्हायला थोडा वेळ लागतो, थंडीही लागते. महत्त्वाची गोष्ट थंडी असते तेव्हाच गहू पेरावा लागतो. थोडी गडबड अशी आहे की आमच्याकडे पाणी व्यवस्थापन जरा कमी असल्यामुळे आम्ही गहू पेरणीची गडबड करतो. हळूहळू थंडीसुद्धा आता सकाळी सकाळी जाणवू लागली आहे, त्यामुळं निश्चितच गहू पेरणी करायला काही हरकत नाही, परंतु थंडीचं प्रमाण पाहिजे तेवढं नाही. त्यामुळे 2 नोव्हेंबरनंतर जर पेरणी केलीस तर खूप जास्त फायदा शेतकरी बांधवाला होईल. <clears throat> तर तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगायची की पाणी दिल्यामुळे जर्मिनेशन चांगलं होईल आणि जर्मिनेशन चांगलं होण्यासाठी पाणी देणं खूप गरजेचं आहे. मागच्या आठवड्यात यामधली सोयाबीन आम्ही खूप चांगलं नत्र स्थिरीकरण या शेतामध्ये होईल, कारण सोयाबीनची शेती आहे आणि सोयाबीनच्या शेतीमध्ये नत्र स्थिरीकरण होतं. त्यानंतर खूप चांगल्या पद्धतीचं याच्यामध्ये मुळावर गाठी असल्यामुळे या ठिकाणी युरियाचं प्रमाण खूप जमिनीमध्ये साठवलेलं असतं. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की द्विदल वर्गीयानंतर एकदल पीक असं म्हणजे गहू आणि सोयाबीन आलटून पालटून पीक फेरपालट, यामुळे निश्चितच गहू खूप चांगला येईल अशी मला आशा वाटते. आणि मध्ये हे सांगायचं की पाठीमागं दाना अंकुर होण्याआधी पाणी जर दिलं तर 100% एकसारखी उगवण होईल, एकसारखं जर्मिनेशन होईल आणि शेतकऱ्याला खूप चांगला फायदा होईल. तर लाईव्हतून एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो की गहू पीक घेत असताना जमीन ही एकदम काढता याव्या यासाठी जमीन नरम असणं गरजेचे आहे. जर्मिनेशनसाठी पण अत्यंत गरजेचे आहे. बघू शकता, खूप चांगलं पाणी भरणे शेतीमध्ये चालू आहे. शेतकऱ्यांना एक आवर्जून गोष्ट सांगतो की मागील काळामध्ये शेतकऱ्याला पीक पद्धती निवडण्याला खूप मोठा वाव मिळत आहे. पाणी पाऊस जर चांगला राहिला तर बरेच लोक गहूसुद्धा घेईल, कारण गव्हाला जास्त पाणी लागतं, 4 ते 5 पाणी. कधी कधी बागायती वाण असलं तर 6-7 पाणीसुद्धा लागतात आणि त्यामुळे उत्पन्नही चांगलं होतं. तर <clears throat> थोडं बहुत कमी पाणी असलं तर हरभरासुद्धा तुम्ही घेऊ शकता, परंतु गव्हाला पाणी द्यावं लागतं आणि पाणी देत असताना तुमचे बांध जे असते पाण्याचे बारे, ज्याला दारे बारे म्हणतात, ते पण चांगले मजबूत असायला हवे. बघू शकता, आम्ही अशा पद्धतीने दारे काढत असतो. राजा हा आमचा डॉगी आहे, शेतात चक्कर मारायला आला. आणि इकडं पण तुम्ही बघू शकता की आमचे वावराची एक लेवल बघून आपण हे दारे, त्याला बारे म्हणतात, तसे आम्ही काढलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही लक्षात घ्या की गव्हामध्ये छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, ते तुम्हाला दाखवत आहे. अनेक शेतकऱ्यांना गहू हा खाण्यापुरता पेरायचा असतो, पण उत्पादनाच्या दृष्टिकोनाने जो केला जातो त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चांगलं वाण निवडणे. जर तुम्ही बूस्टरचं खाण्यासाठी भरघोस हे नवीन वाण आले आहे ते घेतलं तरी चालेल, किंवा अजित 102 मुकुट हे वाण तुम्हाला खाण्यासाठी खूप चांगले आहे, समाधान भेटला तरी तो पण लावा. किंवा उत्पादनाच्या दृष्टिकोनानं तुम्ही श्रीराम 111, 303 05 असे भरपूर वाण आहे इतरही मार्केटमध्ये, ते लावा. तर मला एवढं सांगायचं आहे लाईव्हच्या माध्यमातून, गव्हासाठी तुम्ही जी शेती निवडता तिचं मी तुम्हाला प्रत्यक्ष लाईव्हमध्ये माहिती दिली आणि पाणी कसं भरलं जातं तेही तुम्हाला मी दाखवलं. तर सर्व शेतकरी बांधवांना गहूबाबत काही माहिती लागत असल्यास यावर कमेंट करा. धन्यवाद.